मी शैलेश लाहोटी, निवडणूक निर्णय अधिकारी, जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 तथा उपविभागीय अधिकारी सेलू. दिनांक 29/11/2025चे राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांचे न्यायालयीन अपील दाखल झालेल्या नगरपरिषदा व नगरपंचायतीमधील सार्वत्रिक निवडणुकांसाठी सुधारित निवडणूक कार्यक्रम 2025च्या अनुषंगाने जिंतूर नगर परिषदेतील प्रभाग 11 क मधील उमेदवार यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या विरोधात जिल्हा न्यायालयामध्ये अपील दाखल केले होते. त्या अपिलाचा निर्णय माननीय जिल्हा न्यायालयाने दिनांक 24/11/2025ला दिला आणि उमेदवारांना 3 दिवसापेक्षा कमी कालावधी असल्यानं माननीय राज्य निवडणूक आयोगाने यामध्ये सुधारित कार्यक्रम करण्याच्या स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मधील फक्त प्रभाग 11 क ची निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे व त्याचा कार्यक्रम यथावकाश आपणास कळवण्यात येईल. उर्वरित प्रभागातल्या नगरसेवक पदाची निवडणूक व नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही दिनांक 2 डिसेंबर 2025ला सकाळी 7:30 ते 5:30 या कालावधीत मतदान होईल व त्याची मतमोजणी दिनांक 3 डिसेंबर 2025ला सकाळी 10 वाजता सुरू होईल. धन्यवाद.